मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 13. तुम रूठी रहो, मैं मनाता रहूं, इन अदाओं पे और प्यार आता है. जियाशी बोलून डोक्यात प्रकाश पडलेला आणि अस्वस्थपणा वाढलेला. सोबत रूममधील फेऱ्याही. मेघा, शांत होऊन विचार करताना जाणवतंय, जे काही तुम्हाला बोललो ते खरंच बोलायचं होतं का? तो फक्त राग होता. शिट, मी असा का आहे? का राग येतो पटकन मला? मेघा, तुम्ही हात धरून का नाही अडवलं? मी चुकीचं बोलत आहे, सांगायचं ना तिथेच. येस, तुम्ही सांगत होतात शांत व्हा, नंतर बोलू, पण मीच नाही ऐकलं. I am stupid, I am an idiot. Jiya म्हणते ते बरोबर आहे, मी तुमची माफी मागायला हवी. आता तिच्याशी बोलल्याशिवाय चैन पडणे शक्य नव्हते. तिचा नंबर डायल केला अन number you have dialled is switched off हा मेसेज कानावर आदळला. आज पहिल्यांदाच तिचा फोन बंद होता. पुन्हा फिरवला, पुन्हा तेच. आणि याच्या जीवाची तगमग. मेघा स्लेप्ट? लवकर झोपल्या? How is this possible? I hope her health is okay. पण फोन बंद कसा? रात्रीच्या 12ला अजून कुणाला फोन करणार? इकडे बाबाही लिव्हिंग रूममध्ये. सोफ्यावर पडलेला मेघाचा फोन त्यांनी उठून चार्जिंगला लावला. दिवसभर त्याच्या फोनची वाट पाहण्यात जवळ बाळगलेला, पूर्णतः डिस्चार्ज. आणि आता फोन आला तरी उचलायला ती जागी नव्हती. दोघे जण फेऱ्या मारत होते तिच्या काळजीत. तिकडे राजीव, इकडे बाबा. जागरणाने ठणकणाऱ्या त्याच्या डोक्यावर मॉमच्या बोलण्याचे घाव पडत होते. सकाळी सकाळी तो ब्रेकफास्ट टेबलवर आज लवकर पोहोचलेला अन मॉमची बोलणी खात होता. मॉमच्या बोलण्यात प्रामुख्याने एकच गोष्ट, मेघा कशी गुणी आहे आणि तू कसा अवगुणी आहेस. ती बिचारी समंजसपणे सर्व काही करते आणि तू एक घाव दोन तुकडे. ती सर्वांना सांभाळून घेते आणि तुझ्यासाठी तुझा इगो महत्वाचा. तिच्या आईबाबांना काय वाटलं असेल याचा विचार कर. माझी मेघा जाताना रडत गेली, त्यासाठी तू जबाबदार आहेस. मेघा मला कायम हसत आणि आनंदी दिसायला हवी. नाराज तो होगी ही मेघा, उसे जल्दी से मनाना, प्यार से बात करना, समझे क्या राजीव? प्लेटमध्ये पराठा वाढत जरासं ठणकावूनच सांगितलं. त्यानेही काहीच न बोलता फक्त मान डोलावली.
Everyone is scolding me, मेघाला sorry म्हण. हां, I know, sorry म्हणायचं आहे, बट मॅडमचा फोन ऑन हवा ना, काल रात्रीपासून स्विच ऑफ. जिया ही स्कूल बॅग सावरत आलीच खाली. बॅग चेअरजवळ ठेवली. हळूच डॅडच्या गळ्यात हात. डॅड, मम्माला सॉरी म्हणालास का? जियाचा पहिला प्रश्न कानात आणि त्याने डोळे गच्च मिटले. हा मेरी माताओ, म्हणतो मी सॉरी, आजच म्हणतो. तुझी मम्मा और आपकी महू दोघींना सॉरी म्हणतो. हात जोडून जिया आणि मॉम समोर केविलवाणेपणे आपली हार मान्य करणारा तो, आणि त्या दोघी मात्र मोठ्याने हसत होत्या. जियाला स्कूलला सोडता क्षणी मेघाशी फोनवर बोलूया मनात आले, पण मनोज गाडीत असताना मेघाशी फारसं मनमोकळं बोलता यायचं नाही. मेसेज करूया का? नाही, नको. मेसेजवर सॉरी जरा जास्तच फॉर्मल होईल. आज सकाळचा चहा मेघासोबत घेऊ. संध्याकाळच्या कॉफीपर्यंत कोण वाट पाहणार? मनात पक्कं करतच सुप्रीम हाऊसला पोहोचण्याची वाट पाहणे. लॉबीत पाठोपाठ येऊन थांबलेल्या दोघांच्या कार्स. तो खुश, बॅग अन ब्लेझर हातात घेत कारजवळच थांबला. ती उतरली गाडीतून. एका हातात बॅग अन पर्स सांभाळत, डाव्या हातात मोबाईल कानाशी, एक हलकासा कटाक्ष त्याच्याकडे अन सरळ चालत लॉबीकडे निघाली. तो आपल्यासाठी थांबला आहे याची दखल न घेताच. अन त्याला आठवला प्रोजेक्टचा पहिला दिवस. त्या दिवशी तिच्या कपाळाला आठ्या होत्या, पण आज चेहरा निर्विकार, भावनांचा अभाव, ना राग ना दुःख, काहीच नाही. शांतपणे फोनवर बोलत चालत होती. त्याचाही नाईलाज. सोबत चालत राहण्यावाचून पर्याय नव्हताच. तिचं दुर्लक्ष करणं खटकलेलं, पण फोनवर अक्षयशी प्रोजेक्टविषयी बोलत आहे हे जाणवलेलं. संजयचं रेझिग्नेशन, त्याचे काम कुणाला हँडओव्हर करावे यावर चर्चा, तारखांचे गोंधळ, रिपोर्ट्स डेडलाईन्स पुढे मागे, मॅनेज करायला दोघांची तारांबळ. पावसामुळे ट्रेन्स लेट होत्या. टीम ऑफिसला वेळेवर पोहोचणे शक्य नव्हते. 9 वाजताची इंटरनल टीम मीटिंग पोस्टपोन करूया हे सांगण्यासाठी अक्षयने केलेला फोन आणि दोघांचे डिस्कशन सुरू. अक्षय, 20, 21, 22 मला श्वास घ्यायलाही वेळ नसेल. माझा फोन माझ्याजवळ नसणार. लॅपटॉप ओपन करणं तर अशक्य. या 3 दिवसात मी काहीही सपोर्ट करू शकत नाही. तुला सर्व एकट्यानेच मॅनेज करायचं आहे.
तिचं काहीसं काळजीनेच बोलणं. त्याच्या एकट्यावर 3 प्रोजेक्ट्सचं ओझं टाकत आहोत ही रुखरुख. पण या तारखांचे उल्लेख ऐकून लिफ्टच्या दुसऱ्या कोपऱ्यात उभा तो मात्र सुखावला. अक्षयशी बोलणे संपवत तिने फोन पर्समध्ये ठेवला. त्याच्याकडे न पाहताच हाताची घडी घालूनच उभी. पण त्या इवल्याशा नाकावरचा राग त्याच्यासाठी मोठं आव्हान. हा राग काढावा तरी कसा? 27व्या मजल्यावर लिफ्ट थांबता क्षणी पहिलं हिचंच पाऊल बाहेर. काहीसं रागातच. मिसेस मेहरा. पाठीमागून आलेल्या हाकेने पाय थबकले. ठोकेही चुकलेच. डोळे क्षणभर मिटले. हाच आवाज ऐकण्यास गेले 2 दिवस मन कासावीस होतं. पण पुढच्याच क्षणी राग परतलाच. नाहीच पाहायचं वळून असं ठरवलेलं. टीम उशिरा येणार, फ्लोअरवर आपणच दोघे, मग थोडा वेळ बोलता येईलच की, हे त्याच्या मनात. थोडं बोलायचं होतं. ती काहीच उत्तर देत नाही पाहून जवळ येऊन उभा. मिस्टर मेहरा, मला काहीही बोलायचं नाही, I am busy, असं म्हणत एक पाऊल पुढे टाकलंच की हा पुन्हा समोर. त्याच्याकडे पाहायचं टाळत हिचं पर्सच्या बेल्टशी खेळणं, पण मनाविरुद्ध नजर खाली ठेवणे ही मोठी शिक्षा. त्याला डोळे भरून पाहायचेही होते, पण अडवत होता राग. तो ओठ दुमडून हसत होता हलकसं. ओके, आपण संध्याकाळी बोलूया. Coffee at 6:30. शांतपणे विचारलं. सॉरी, मला संध्याकाळी वेळ नाही, घरी खूप कामं आहेत. हेही हलक्याशा रागातच सांगणं. हा, आपल्या लग्नाची कामं ना? तो मिश्किल हसत होता आणि हिचा रागीट कटाक्ष झेलावा लागलाच. पण त्यातही साहेब तृप्त. तिचा रागही हवा हवासा. मेघा, उफ, ये गुस्सा, काश हम अभी सुप्रीम हाऊस में नहीं होते तर तुमचे हे पिंकिश गाल खेचूनच सांगितलं असतं की गुस्से में आप कितने प्यारे लगते हो. शब्दांची गरज नव्हतीच. त्याची एकटक नजर आणि तिच्या नजरेतला राग हलकासा निवळला. फाईन, रात्री कॉल करतो. हसतच त्याचा पुढचा पर्याय तयार. कशासाठी कॉल? ठसक्यातच विचारलं. Then you update मी की तुम्ही काय काय कामं केली आपल्या लग्नाची. हसू अडवत आणि शेवटच्या 2 शब्दांवर छानसा भार देतच बोलला. लग्नाच्या कामांची अपडेट तुम्हाला मेड इन हेवनची टीम देईल, त्यासाठी मला कॉल करण्याची गरज नाही. माझ्या बायकोला तर कॉल करू ना? पुन्हा हसत थट्टा. नाहीये मी तुमची बायको. ती चिडलेलीही, पण त्याहून जास्त दुखावलेली. त्याचं थट्टा करणंही सहन होत नव्हतं. राजीव, हे सुप्रीम हाऊस नसतं तर 2 फटके लगावले असते तुम्हाला. का असं वागताय? फार आनंद मिळतो का मला असं छळून?
तिच्या डोळ्यात पाणी साचलं अन तोही निराश. त्याच्या थट्टेवर ती खुदकन हसेल ही अपेक्षा, पण जाणवत होतं जरा जास्तच दुखावलं गेलं आहे तिचं मन. ओके ओके, शांत व्हा, आपण नंतर बोलू, जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा. तिच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याची इच्छा तर होती, पण या क्षणी कदाचित तो हक्क नव्हताच. पण हक्काचा रुमाल तिच्या हातात सोपवला अन वळून निघाला त्याच्या केबिनकडे. ती तिथंच उभी, स्तब्ध. एक मन म्हणत होतं हाक द्यावी त्याला, बोलवावं परत, एकदाच काय ते बोलून मोकळं व्हावं. पण ना ही जागा योग्य होती ना वेळ. कामाने व्यस्त अशा आठवड्याची सुरुवात झालेली. डोळ्यांसमोर फक्त डेडलाईन्स. इंटरनल टीम मीटिंगमध्ये कामाचे पुन्हा नव्याने वाटप. संजयचा जबाबदाऱ्या कुणी आणि कशा वाटून घ्याव्यात यावर चर्चा. मॅम, you don't वरी, आम्ही मॅनेज करतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, you just enjoy the wedding. रश्मीने खांद्यावर हात ठेवत समजावणे. मनात नसतानाही लग्नाचा विषय निघालाच. सोबत त्याचीही आठवण घेऊन आलाच. त्याच्या ओठी आलेलं मिसेस मेहरा आता पुन्हा कधी ऐकायला मिळेल या विचाराने तगमग. आपण जास्तच कडक शब्दात बोललो का? राजीव स्वतःहून बोलायला आलेले. त्यांनाही त्रास होत आहेच. माझ्याशी न बोलता राहणं कठीण तर असणारच, दिसतं डोळ्यात त्यांच्या. पण यावेळी मी तुम्हाला मनवणार नाहीच. मिळू दे थोडीशी शिक्षा तुम्हाला. तुम्ही सॉरी म्हणायचं आणि आम्ही लगेच विरघळायचं, जमणार नाही. बघू काय काय करता आम्हाला मनवायला. निराश झाला तिच्या बोलण्याने आणि न बोलण्याच्या हट्टाने. केबिनमध्ये येत लॅपटॉप ऑन झाला, पण तिचा चेहरा डोळ्यांसमोरून जाईना. मी तुमची बायको नाही, राईट मेघा? लग्न झालेच नाही अजून आणि मी हक्क दाखवतोय. माझा प्रचंड राग आणि त्या दिवशीचं ओरडून बोलणं तुम्ही सहज विसरावं, मला माफ करावं, हे एक्सपेक्ट करणं चुकीचं आहे. बट it's okay darling बायको, हम भी आपको मना कर ही रहेंगे. आणि मनवायची सुरुवात झालीच की. बोलू नका माझ्याशी ही ताकीद होती मॅडमची, पण मेसेजला मनाई नव्हती ना. आणि मग आज 1 वाजताच्या आधीच साहेबांचा मेसेज, वेळेवर जेवून घ्या. तिने आधी मेसेज करावा आणि मग त्याने उत्तर द्यावे ही परंपरा आज त्यानेच बदलली. आणि संभाषणाची ही गोड सुरुवात बारीकसे हसू तिच्या चेहऱ्यावर उमटवून गेली. सुप्रीम हाऊसमधील प्रोजेक्टचे पहिले वहिले दिवस आठवत होते. मेसेजरूपी गप्पा, तिचेही जेवढाच तेवढे उत्तर. तुम्हीही.
ती उत्तर देणार नाही हाच विचार मनात पक्का असलेल्या त्याच्यासाठी हे एका शब्दात उत्तरही भल्या मोठ्या प्रेमपत्रागत भासत होतं. खुर्ची गोल फिरवत, खिडकीतून बाहेरचा पाऊस बघत, शीळ घालत तो आपल्याच नादात खुश. अन दारात उभी गीता गोंधळली. राजीव सर ठीक आहेत ना? ती काहीच न बोलता तशीच परतली. त्याचं गाणं मात्र पावसांच्या सरींसोबत बरसत होतं. तुम रूठी रहो मैं मनाता रहूं, इन अदाओं पे और प्यार आता है, इन अदाओं पे और प्यार आता है. थोड़े शिकवे भी हो कुछ शिकायत भी हो, थोड़े शिकवे भी हो कुछ शिकायत भी हो, तो मज़ा जीने का और भी आता है, मज़ा जीने का और भी आता है. लंच नंतरच्या वीकली अपडेट मीटिंगला तो सर्वप्रथम हजर आणि यानंतर एकही मीटिंग तो मिस करणार नव्हताच. तिला पाहण्याची संधी. तेच छोटे मोठे प्रोफेशनल वाद. Mister Mehra, do you have better solution? हाताची घडी घालत तिचं रोखून बघणं, मग सर्वांसमक्ष तिला मिसेस मेहरा संबोधत दिलेलं उत्तर. मुळात तिला मिसेस मेहरा हाक मारता आली हाच आनंद. राजीव, मुद्दाम करत आहात, सगळं कळतंय मला. तिच्या रागीट कटाक्षासोबत ओठांच्या कडा हलक्याशा रुंदावल्या. मेघा, बस ये छोटी सी मुस्कुराहट भी काफी है हमारे लिए. पूर्वीचं तिचं खळखळून हसणं आठवत होतंच, पण सध्या तरी ते हरवलेलं. आणि मग तिला हसत ठेवण्यासाठी त्याचे छोटे छोटे प्रयत्न. अन असंच तिला दुरूनच न्याहाळण्याचा आनंद. प्रकाश सरांच्या केबिनमध्ये चर्चा करायला गेली तर राजीव आधीच हजर. ब्रेकआउटला बॉटलमध्ये पाणी घ्यायला जावे तर तिथेही साहेब पोहोचलेच. It's raining heavily today, but आज फोरकास्ट नव्हता. त्याचं मशीनमधून कॉफी घेत बोलणं. एखाद्या अनोळखी व्यक्तीशी काहीच न सुचून हवामानाच्या गप्पा कराव्यात तसं काहीसं. त्याची तिच्याशी बोलायची धडपड. शांतपणे पाणी भरून ती गेली निघून, त्याला एकट्यालाच ब्रेकआउटमध्ये सोडून. पण केबिनमध्ये शिरताना न चुकता वळून पाहिलं. तिची सवय. आणि तोही थांबलेलाच त्याच्या केबिनजवळ. ती एकदा तरी वळून पाहणारच ही खात्री. नजरानजर, हलकसं हसूही, त्याच्या उडवलेल्या भुवईला तिच्या मुरडलेल्या नाकाचं उत्तरही. ना कॉफी ना गप्पा, पण संध्याकाळ रम्य झालीच दोघांसाठीही.
जिया आर्यामुळे शनिवार संध्याकाळचा इतिवृत्तांत दोनही घरी समजलेलाच. जियाच्या मनातली शंका अन ती दूर करताना घडलेलं रामायण. दोन्ही घरी थोडंसं तणावपूर्ण वातावरण होतंच. आता ऑफिसमध्ये हे दोघे नीट बोलतात की भांडत बसतात? पण नुकत्याच मम्माशी झालेल्या गप्पा आणि दोन्ही चिमण्यांनी घरी आनंदाची बातमी दिलीच. डॅड आणि मम्माचं भांडण संपलं, सर्व काही ठीक आहे. अन दोन्हीकडच्या मातोश्रींनी फोन करून हुश्श केलेच. न बोलता न माफी मागता भांडण सुटलं हा विश्वास मम्मानेच दिला चिमण्यांना. मम्मा डॅडमधील अबोला त्यांच्यापर्यंत पोहोचू द्यायचा नव्हता. आम्ही बेस्ट फ्रेंड्स आहोत, कधीतरी वाद होतात, but now all is well. हे मम्माचं वाक्य जसंच्या तसं जियाने डॅडला बोलून दाखवलं. जिया आर्याचा आनंद पाहून तो पुन्हा एकदा मेघाच्या समजूतदारपणासमोर नतमस्तक आणि ती त्याच्या तिला मनवण्याच्या युक्त्यांनी थक्क. 6:30ला कारचे दार उघडले अन तिची वाट पाहत होता निशिगंधाचा भला मोठा गुच्छ. कुणी पाठवला हे रमेशभाईंना विचारण्यात काही अर्थ नव्हताच. लाडक्या फुलांना कुशीत घेत गोंजारलंच. बदमाश राजीव, सर्वांसमोर फुलं कशी देणार म्हणून अशी गुपचूप गाडीत दडवून ठेवली. म्हणजे मी नाही म्हणायचा काही चान्सच नाही. सोबत काही चिठ्ठी आहे का सॉरी म्हणणारी? तिने पाहिलं पण काहीच नाही, ना पत्र ना चिठ्ठी. Just saying sorry is not enough. बोलायचं आहे शांतपणे. When and where तुम्ही सांगा. I will be waiting. मोबाईलवर त्याचा मेसेज अन मग विचार करून तिचं उत्तर. ती बराच वेळ टाईप करत आहे हे दिसत होतं. नक्कीच रागात टाईप करत असणार. आणि इकडे याच्या मनाची चलबिचल. Megha, instead of such a long message it's better to call. काय लिहित आहेत? Thanks for the flowers, see you tomorrow. फुलांच्या फोटोसोबत आलेला मेसेज पाहून तोही अचंबित. ती मात्र शांतपणे काचेबाहेरचा पाऊस पाहत होती. मीटिंग, डिस्कशन्स आणि डिसिजन्स. दिवस सुप्रीम हाऊसमध्ये जात होता. मीटिंग्सच्या वेळा थोड्या एक्सटेंड होत होत्या. बोलणंच संपत नव्हतं. एकातून दुसरा मुद्दा, दुसऱ्यातून तिसरा. टीमही कधीकधी संभ्रमात, हे सर्व आत्ताच बोलायला हवे का? पण या दोघांना कोण समजावणार?
युरोपमधील इन्व्हेस्टमेंटच्या डिस्कशनसाठी मिस्टर मूर्तींसोबत मीटिंग आहे. I think you should join. I mean if you have free time. असा त्याचा मेसेज यावा आणि तिने लगेच मीटिंगला सोबत जाण्याचे मान्य करावे. तिला नवनवीन प्रोजेक्ट्समध्ये सहभागी करून घेण्याची इच्छा अन तीही हिरिरीने त्याला साथ देत होतीच. या प्रोफेशनल पार्टनरशिपमधूनच हळूहळू गुंता सुटत होता पर्सनल रिलेशनशिपचा. नवीन प्रोजेक्ट्सबरोबर वाढलेल्या मीटिंग्स, दीर्घकाळ चालणारी डिस्कशन्स अन हवीहवीशी एकमेकांची सोबत. रात्रीच्या फोन कॉलला तिने दिलेला नकार, पण मेसेजला मनाई नव्हती ना. आणि मग त्याच्या नवनवीन क्लुप्त्या. निवांत पहुडलेल्या सिम्बाचा फोटो अन सोबत मेसेज, मिसिंग मम्मा. झोपाळ्याच्या फोटोसोबत वेटिंग फॉर you. मुद्दाम गच्चीतून काढलेला समुद्राचा photo, terrace visit is still pending. तिला हसवण्याची अन मनवण्याची एकही संधी वाया घालवणार नव्हताच. ती आपली प्रत्येक मेसेजला जशास तसे उत्तर देत होती. सर्वात मजेशीर तर जिया आर्याच्या रूमचा फोटो. रंगकाम सुरू झाले आहे हे दाखवण्यासाठी पाठवलेला. That architect was right, it looks weird. त्याने मान्य केलेलं. चार भिन्न रंगात रंगलेली ती भव्य रूम. आपला निर्णय चुकला की काय या विचारात तो. It's okay, आपल्या मुलींना आवडेल, त्यांचा आनंद महत्त्वाचा. तिचं उत्तर वाचून तर आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे नाचत होता. स्विमिंग पूलचा फोटोही पाठवलाच. हिला समजेना का? Someone had taken up a challenge of learning swimming in next 6 months. What's the progress? Message वाचून डोक्यात प्रकाश पडला. मे महिन्यात अशाच कुठल्या तरी वादात सहज त्याला बोललेली स्विमिंग शिकेन, ही पूर्णपणे विसरलेली. त्याने मात्र आठवण करून दिलीच. नाहीच द्यायचं या प्रश्नाचं उत्तर, ठरवलं तिने. Don't worry, I will teach you लग्नानंतर. त्याचा पुढचा मेसेज वाचून डोळे गच्च बंद झालेच. स्विमिंग पूलमध्ये त्यांच्यासोबत या कल्पनेनेच शहारा. प्रोफेशनल टार्गेट्स सांभाळत, लग्नाची तयारी उरकत, मुलींसाठी खास वेळ काढत आणि एकमेकांशी मेसेजनेच बोलत आठवडा कसा संपला हे दोघांनाही कळले नाहीच. आणि आत्ता या क्षणी ती पूर्ण महिला मंडळ सोबत ज्वेलरी शोरूममध्ये उभी. समोर रचलेल्या 10-15 डिझाईन्समधून ठरवत होती मंगळसूत्र.
पण मन लागत नव्हते. एकही डिझाईन मनात उतरत नव्हते. राजीव, तुम्हाला आजच बंगलोरला जायचं होतं, मला इथे एकटीला सोडून? मान्य आहे, टेक्नोसिसची महत्त्वाची मीटिंग आहे, पण माझं मंगळसूत्रही तेवढंच महत्त्वाचं आहे ना? मला तुमच्या पसंतीने घ्यायचं होतं. मेघा, तू सांगितलंस का राजीवना थांबायला? नाही ना? त्यांनी मेसेज केला आणि तू ओके ऑल the best केलंस. मला वाटलं मंगळसूत्र घेणं पोस्टपोन करू, रविवारी जाऊ, तोपर्यंत राजीव येतील. पण मम्मीजी म्हणाल्या आजचा शुभमुहूर्त आहे, मंगळसूत्र आजच घ्यायचं. मम्मीजींना तरी नाही कसं म्हणू? असू दे, सध्या टेक्नोसिस जास्त महत्त्वाचे आहे. ही फायनल मीटिंग आहे. शेवटचे 15 दिवस आणि टेकओव्हर फायनल. 30 जुलैला ग्रँड सेलिब्रेशन. आमचं लग्न काय? असंही आजपर्यंत कामाच्या जबाबदाऱ्या वाटूनच घेतल्या आहेत. हेही तसेच. राजीव टेक्नोसिस सांभाळतील आणि मी इथे. हे छान आहे बघ, नाजूक. मेघा, ये देखो, ये भी बढिया है. दीदी आणि वहिनी त्यांच्या परीने सुंदर डिझाईन्स शोधत होत्या. ही फक्त छान आहे म्हणत मान डोलावत होती. राजीव, खरंच तुमच्या पसंतीशिवाय मंगळसूत्र घेऊ? Will you marry me? त्याचा जड मधाळ स्वर. पाठीमागून, साधारण 2 पावलांवरून. ती थिजली जागीच क्षणभर, पण वळून पाहायची हिंमत होईना. राजीव, माझ्या मनाचे खेळ आहेत. पुन्हा भास. साडी घेतानाही असेच झालेले. मी नाहीच पाहणार. मेघा, बोला, लग्न करणार ना माझ्याशी? जवळ येऊन काउंटरला टेकून उभा. एका हातात मंगळसूत्राचा बॉक्स, एक हात तिच्या समोर. ती मात्र डोळे विस्फारून पाहत होती. तुम्ही? त्याला अचानक समोर पाहून चेहऱ्यावर आनंद आणि डोळ्यात पाणी. पण त्याने काय विचारले आणि आपल्याकडून काहीतरी उत्तर अपेक्षित आहे याचा विसर. अन आत्ता नजर वळली त्याच्या हातातील बॉक्सकडे. सुबक नक्षीचं नाजूक मंगळसूत्र. त्यावरून हात फिरवताना डोळ्यातले अश्रू सांडलेच. मेघा, बोला ना, लग्न करणार ना माझ्याशी? जवळ झुकून कानात कुजबुजतच बोलणं अन ती डोळ्यांनी दटावतच एक पाऊल दूर झाली. हा प्रश्न आत्ता विचारावासा वाटतोय? पुढच्या शनिवारी लग्न आहे आपलं. तिचंही दबक्या पण कडक आवाजातच उत्तर.
That's why it's important. Please मनापासून सांगा, will you marry me? काकुळतीला आलेला त्याचा स्वर अन हिच्या गालावर हसू उमटलंच. अहो, तुम्ही माझ्यासाठी पसंत केलेलं हे मंगळसूत्र मला खूप आवडलंय. प्रथमच सर्वांसमक्ष त्याच्या डोळ्यात खोलवर पाहत तिचं बोलणं. शब्दांचे खेळ करणाऱ्या त्याला त्याच्याच भाषेत उत्तर. अन क्षणांपूर्वीचा केविलवाणा चेहरा आनंदाने उजळला. जवळजवळ आठवड्याभराने ती गोड हाक कानावर पडली. अहो. प्रश्नाचं उत्तर मिळालेलं. प्रसन्न हसला. हे final. Pack it properly. My mom will collect. काउंटरकडे पाहून सेल्समनला दिलेली ऑर्डर. चलो. तिचा हात धरून चालू लागला. अहो, कुठे? ती चालत तर होती, पण गडबडून सर्वांकडे पाहत होती. असं सर्वांसमक्ष अचानक हात धरणं. ती शोधत होती मम्मीजी अन आईला. वहिनी, दीदीही कुठेच दिसत नव्हत्या. अहो, सर्वजण पाहतायत. तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न. So what, you are my wife. त्याची तेवढीच घट्ट पकड. दूरवर बांगड्यांच्या काउंटरपाशी उभ्या चौघी तिथूनच हसत होत्या. हात हलवून बायही केलंच चौघींनी. काय चाललंय हिला समजेना. अहो, कुठे जातोय आपण? शोरूमच्या दाराबाहेर पाऊल टाकताना तिने थांबवलंच. तुमच्याकडे वेळ नाही ना, इसलिए आपको भगा के ले जा रहा हूँ. त्याचं काहीसं गंभीर उत्तर. काहीही काय? ती अविश्वासानेच पाहत होती. येस. तो तिचा हात धरून पायऱ्या उतरू लागलेला. समोर गाडी उभी होतीच. मेहरागिरी पुटपुटली ओठात, पण त्याचे तीक्ष्ण कान. Yes, it's मेहरागिरी. वळून डोळे मिचकावत मिश्किल हसला. हातावर हात घट्ट धरत नाक मुरडून लटक्या रागातच उतरत होती पायऱ्या त्याच्यासोबत. तो मनात पुन्हा गुणगुणत होता. थोडे शिकवे भी हो, कुछ शिकायत भी हो, थोडे शिकवे भी हो, कुछ शिकायत भी हो, तो मज़ा जीने का और भी आता है, मज़ा जीने का और भी आता है.